Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड यांच्याद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. तर रुपये 647 कोटींपेक्षा अधिक व्यवसाय असलेल्या व कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, पुणे, ठाणे आणि मुंबई जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या जनता सहकारी लिमिटेड आजरा या प्रतिष्ठित सहकारी बँकेस क्लार्क पदासाठी पात्र उमेदवारांची निवड करायची आहे. तर यासाठी जी पात्रता दिलेली आहे ती कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी उत्तीर्ण आवश्यक. वाणिज्य शाखेतील पदवीधरांना प्राधान्य देण्यात येणार आहे. MSCIT समतुल्य प्रमाणपत्र अभ्यासक्रम असणे आवश्यक. प्राधान्य JAIIB, GDCNA उत्तीर्ण तसेच शासन मान्य प्राप्त इतर. कोल्हापूर जिल्ह्यातील उमेदवारांस प्राधान्य देण्यात येणार आहे. वयोमर्यादा 22 ते 35 वर्षापर्यंत आहे. बँकेमधील कामकाजाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. पदभरती संख्या असणार आहे 20. सुरुवातीमध्ये जो पगार असणार आहे तो 10,000 असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत व निवड प्रक्रिया असणार आहे. उमेदवारांनी प्रथम काळजीपूर्वक ही PDF वाचायची आहे. त्यानंतर अर्ज हे ऑनलाईन या वेबसाईटवर करायचे आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. 100 मार्कांची व बहुपर्यायी असणार आहे. पासिंगची गुणवत्ता, कट ऑफ इत्यादी ठरवण्यात येणार आहे आणि मुलाखतीस बोलवताना गुणानुक्रमे बोलावले जाईल. परीक्षेचे स्वरूप व अभ्यासक्रम साधारण IIBFच्या धर्तीवर आधारित आहे. परीक्षेचा नमुना पेपरसोबत जोडलेला आहे. परीक्षेची तारीख, वेळ, ठिकाण व परीक्षेचे प्रवेशपत्र उमेदवारास त्याच्या ईमेल IDवर पाठवण्यात येणार आहे. सबब ईमेल ID पाठविताना अचूक पाठवावा. सदर परीक्षा कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यांच्या मार्फत आजरा येथे आयोजित केली जाणार आहे. परीक्षेचे स्थळ नियोजित तारखेपूर्वी उमेदवारांना कळविण्यात येईल. तोंडी मुलाखतीचे आयोजन बँकेमार्फत केले जाईल. ऑफलाईन परीक्षेतील मेरिटप्रमाणे तोंडी मुलाखतीसाठी बोलावले जाईल. उमेदवारांच्या ऑफलाईन परीक्षेसाठी व तोंडी परीक्षेमधील पात्र उमेदवारांची यादी ही वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. परीक्षेसाठी 708 GSTसह याप्रमाणे परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे. हे विना परतीचे शुल्क असणार आहे. मुलाखतीमध्ये योग्य ठरणाऱ्या उमेदवारांची बँकेच्या आवश्यकतेनुसार नेमणूक केली जाणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 11/4/2025.